नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील केळी बागायतदारांच्या सक्सेस स्टोरीज ह्या तुम्ही बघतच असता. आजची ही जी सक्सेस स्टोरी आहे ती पंढरपूर तालुक्यातील करकंब गावातील आणि जिल्हा सोलापूर आहे. बापूराव तुकाराम पांढरे हे शेतकरी आहेत आणि टोटल एकदम चार हजार रोपांचं इथं प्लांटेशन केलेलं होतं आणि फक्त दहा महिन्यामध्ये इथलं हार्वेस्टिंग सुरू झालं. त्यानंतर चार गाड्या आत्तापर्यंत एक्सपोर्टला गेलेल्या आहेत.
हो.
तर ह्या विषयीची सगळी चर्चा आज यादव साहेबांकडनं आपण घेणार आहे. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये शेतकऱ्याचं कष्ट तितकंच महत्त्वाचं असतं. फक्त निव्वळच आमची रोपं आहेत किंवा आमचं मार्गदर्शन आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी साध्य होत नाहीत. आज वा ह्या गु इथलं एक वैशिष्ट्य म्हणलं तर वादा इतका सुपिरियर आणि जबरदस्त क्वालिटीचा पडलेला आहे की जिथे विचारते की वाद्यासाठी तुम्ही काय केलेलं आहे, अशा पद्धतीची ही बाग आहे.
काय केलं बरोबर.
आणि या सगळ्या विषयाची चर्चा आज आपण यादव साहेबांकडं करून घेणार. बापू, पहिल्यांदा तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
बापूराव तुकाराम पांढरे,
हम्म.
करकंब पांढरे वस्ती, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, तालुका जिल्हा सांगा. बर, सगळं क्षेत्र किती आपल्याकडं?
सगळे क्षेत्र दहा अकरा एकर आहे.
बर, त्यात काय काय आत्ताच्या घडीला?
पाच एकर बाग आहे द्राक्षाची.
कसली? द्राक्षाची. हां, आणि केळ
हां, केळ साधारण तीन एकरच्या आसपास.
तीन एकर.
हां, बाकीच काय किरकोळ भुसाराला इकडे तिकडे ठेवलंय.
बाकीच्यात काय? भुसाराला इकडे तिकडे. बर बर. तर ही इथली प एक साधारणतः माझ्या मते ह्याच्या आधी कधी केळी लागवड केली होती का तुम्ही?
हो, केलती.
किती वर्षापासून करताय?
तो मला मार्केट गावलं नाही, त्यामुळं दोन रुपये मार्केट गावलं, दोन अडीच असं शंभर.
बर बर. मग आत्ता पहिल्यांदाच एवढं पैसे होते समोरच एवढं
हां, पहिल्यांदा पहिल्यांदा एवढं पैसे आमच्या घरात पहिल्यांदाच येतात, दोन रुपये अडीच रुपये.
केळी. तर तर ह्या सगळ्या सग हां
पुन्हा चिडलो होतो केळीवर, चिडलो म्हणून तीन चार वर्ष वळलोच नाही इकडं.
बर, रागानं म्हणजे काय आपला फायदा नाही झाला म्हणून.
हां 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 हां
पण ह्या वर्षी आता एकदम म्हणजे लय समाधानकारक परिस्थिती आहे.
होय.
माल बी साधारणतः एक नव्वद प्लस किंवा एक शंभर टनाच्या आत इथं निघल अशी दाट शक्यता म्हणण्यापेक्षा शंभर टक्के निघल अशी परिस्थिती दिसते. आणि आजचा रेट आहे सव्वीस रुपये. त्या हिशोबाप्रमाणे जरी हिशोब केला तरी पण गणित लांब जाणार आहे. आणि इथली सगळी बेसिक माहिती ही यादव साहेबांची आता बोलून घेऊ. यादव साहेब, ह्या क्षेत्रात पहिलं काय होतं?
पहिला ऊस होता.
हां, कसं कसं रान तयार केलं सांगा की.
पहिल्यांदा ऊस गेल्यानंतर पत्र पेटवून दिलं, नंतर रोटावेटर मारला, नंतर नांगरट केली.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा जरा बेटाड मोठी निघल्यामुळं पुन्हा एकदा रोटर मारला रोटर मारला एकदा फन खणून घेतलं आणि रोपच लावली.
रोटर मारलं, बरोबर. हम्म. बरोबर. तर रोप लागवड ही कुठल्या महिन्यात केली आहे का अंदाजे आठवत असेल?
रोप लागवड जानेवारी सत्तावीस ते तीस जानेवारीच्या आसपास केली.
सप जानेवारीत लागवड, म्हणजे दहा महिन्यात आज हार्वेस्टिंग होते.
हम्म.
आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही रोपं लागवड करत होता त्यावेळेस लागवड कशा पद्धतीने केली? सपाट केली का तास मारलं होतं?
सपाट नाही केली.
हां
काय झालं, पुन्हा पुढं उन्हाळा होता, त्यामुळं व बारीक चारी मारली होती, तास मारलं.
हां बरोबर, तास मारलं, बळी नांगराचा खुडकीचा तास म्हणतो आपण तसं.
हां, बळी नांगरात कुडकीत तास मारला, त्यात लागवड झाली.
हां, आणि त्यात लागवड झाली. बरं, आता ह्या प्लॉटला एकूण जे चार हजार रोप आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला काय व्हायरसचं प्रमाण सापडलं नाही?
व्हायरस काय नाही, शून्य आहे व्हायरस.
आणि क्वालिटी जर तुम्ही म्हणजे व्यक्तिगत शूटिंग काढतोय म्हणा, तुमच्या मनापासून खरं सांगा काय तात्या,
नाही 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 नाही, एक नंबर आहे.
नाही, बरोबर.
क्वालिटीला काय वाटलं का तुम्हाला काय फरक?
नाही.
क्वालिटीला तोडच नाही.
हां, तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये फक्त काय नुसती रोपांवरती ह्या गोष्टी अवलंबून नाहीत. प्रत्यक्ष यादव साहेब असतील, तात्या, ह्या सगळ्यांचं इथलं कष्ट आहे आणि त्या कष्टाचं फळ आहे की आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं दर मिळतोय, एवढ्या चांगल्या पद्धतीनं बाग इथं दिसते. आणि ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये अं, शेणखताचा वापर हा पण तितकाच महत्वाचा असतो. तर आपण शेणखत ह्याला किती घातलंय आणि अं, म्हणजे कसं घातलेलं आहे?
दहा ट्रॉयला शेणखत घातलं की बी केळी बांधाच्या अगोदर एक पंधरा दिवस.
बरं बरं हां, दोन रोपाच्या मध्ये घातलं का?
हां, दोन रोपायामध्ये घातलं.
तर एक एक पाटी पडलं होतं का?
हो, साधारणपणे एक पाटी पडली.
बरं, आणि त्याच्यानंतर मग अ, भर लावली, थोडी माती लावली.
बेसळ टाकला आणि बांधून घेतलं. हां.
आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक गोष्ट सांगा महत्वाची, अंतर आपण किती ठेवलेलं आहे आणि हे क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र तीन एकर सात गुंठ आहे.
बरं,
अंतर सात बाय पाच केले.
सात बाय पाच केलं. तर ही सात बाय पाच अंतराची बाग आहे. आणि मी असं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन, जर सात बाय पाच अंतर असेल तर कमीत कमी तुम्ही तीन वेळा इथं हाय असे घड किंवा ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचे घड हे घेऊ शकता. म्हणजे लागण, खोडवा आणि निडवा एकदम सुपिरियर क्वालिटीचे घेऊ शकता. पण त्यासाठी थोडंसं एक वेगळं व्यवस्थापन असतं. घाण कचरा जे आहे ते तुम्हाला बाहेर काढणं ते पण अत्यंत आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं यादव साहेबांनी ड्रीप ही डबल पद्धतीचा वापर केला आणि तुम्हाला फरक जाणवलाच आहे.
ड्रिप डबल केले. फरक शंभर टक्के जाणवला.
हां, म्हणजे डबल लॅटरल जे बी काय शेतकरी महाराष्ट्रातले बघतात आहे त्यांना एक सांगणं माझं असंच आहे, केळी पिकामध्ये कंपल्सरी जर डबल लॅटरलचा वापर केला तर त्याचा मी म्हणलं की वीस तीस टक्के फायदा एक्स्ट्रा होतो.
होतोय होतोय होतोय.
कारण नुसते खतं, नुसते पाणी, औषधं देऊन पण नाही, पण पाणी हे समप्रमाणात पडल्यानंतर जो जो काय फरक आहे, जो काय वाद्यातला अंतर, आणि आज दहा महिने म्हणजे काय लय मोठी गोष्ट नाही.
नाही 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 नाही.
दहा महिन्यात आपण बाजारात आहे,
दहा महिन्यात बाजारात.
हं, हं, दहा महिन्यात बाजारात.
बाजारात.
हा.
तर तुम्ही सांगा आता ह्यात ऊस असता तर काय कॅल्क्युलेशन आलं असतं ऊसाचं,
हा, तीस टन पस्तीस टन.
मग किती दिवस लागला असता? आज दहा महिन्यात तर खिशात पैसे येणार आहेत, हे तर मान्य आले तरी मागच्या दोन महिने, बरोबर.
हा, बारा बारा चौदा महिन्यात गेला असतं. हा.
आणि त्याचे पैसे केव्हा आला असतं?
एक महिन्यानंतर.
म्हणजे ही हिशोब जर काढला तरी कमीत कमी दीड वर्ष सगळं जाऊन पैसे हातात आला असता.
जात जात जाते.
किती उत्पन्न आलं असतं ह्या तीन एकरातनं ऊसाचं?
शंभर टन गेला असता साधारण.
ऊस पैशात किती झाला असता ह्या तीन एकरातनं बाबा, हातात पैसे किती आला असता?
आता तीन लाख रुपये आला असतं.
हम्म
तीन हजार आत्ता कारखाना भाव वाढलं म्हणून तीन हजार तीन लाख आला असतं.
हम्म पण आत्ताची परिस्थिती अशी आहे, मी काय मोठं, आपण काय राजकारणी माणूस नाही खोटं आणि मग मोठे थापा मारायला. मुळात आज जरी इथं नव्वद टन म्हणतात यादव साहेब, तेवढा जरी माल निघाला आणि आजचा रेट सव्वीस रुपये, त्यापेक्षा बी आपण कमी धरला म्हणजे पंधरा रुपयानं जरी धरला तरी आजची ही बाग कमीत कमी पंधरा ते वीस लाख रुपयाची बाग. खोटं आहे का?
हो.
होईल का नाही?
होत होणार शंभर टक्के.
म्हणजे ऊसाचे तीन लाख रुपये कुठं आणि ही पंधरा लाख रुपये, म्हणजे दहा पंधरा एकर ऊसाचे पैसे तुम्हाला एवढ्या तीन एकरात इथं मिळणार आहे.
हां. हां. हां.
पण एक वेळ अशी बी येतात, त्यांचा मगाचा अनुभव आहे, म्हणजे तो काय केळीमध्ये एवढा जास्त कधी येत नाही. कोरोनाच्या पिरियडमधला हा विषय असेल बहुतेक, तुम्ही म्हणताय दोन
ना दोन हजार
हां.
रुपयाने ते
अकराच्या आसपासचा आहे.
हां, अकराच्या
मागचा आहे.
हां, दोन हजार अकराचा आहे.
कोरोनाच्या अगोदर आहे.
हा, मग त्यावेळेस एक्सपोर्ट बी नव्हता आपलं.
हां.
नव्हतं नव्हतं
नव्हतं.
हा, मूळ मुद्दा तो आहे.
एक्सपोर्ट नव्हतं.
मला वाटत नाही की म्हणजे केळी आजपर्यंत सगळी कंडिशन व्यवस्थित असताना किंवा किती लागवड असताना कमीत कमी दहा रुपयाच्या आत किंवा एक आठ दहा रुपयाच्या आत येत नाही, आणि तरी सुद्धा केळी परवडते ऊस ऊसापेक्षा सुद्धा.
हां, तेवढंच तेवढंच आम्ही पकडलं होतं लावताना.
पण आज ह्या सगळ्या नियोजनामध्ये एकदम चांगल्या पद्धतीची बाग आणि एक चांगलं आर्थिक नफा इथं तात्यांना होणार आहे. तर यादव साहेब, ह्या टोटल बागेला आत्तापर्यंत खर्च किती रुपये आला असेल?
एक पावणे तीन लाख रुपये आला टोटली खर्च.
पावणे तीन लाख रुपये. म्हणजे ह्यात काय काय धरलं तरी अंदाजे तुम्ही? ड्रीप का नाही, सॉरी, रोप, खतं, फवारण्या, औषधं, काय मजूर एवढंच.
ड्रिप नाही, रोपं, खतं, फवारणी, औषधे, मजूर एवढं.
आणि शेणखत, शेणखत घरचाच होता.
शेणखत दहा ट्रॉली घरचा होता, निम्मा निम्मा बाहेरनं घेतला होता.
हां, म्हणजे सगळ्यामध्ये खर्च जर बघितला तर मी म्हणतो चार लाख रुपये जरी धरला खर्च
नाही नाही गेलं नाही
नाही चार, नाही चार गेलं नाही.
नाही,
कुठं कशाला बोलायचं, गेलंच नाही.
हां, घालवलंच नाही तर.
मग चार एक साधारणतः पावणे चार लाख रुपये म्हणतो ना, मग तीन साडेतीन लाख
नाही, तीनच तीन.
साडेतीन प्लस काहीतरी, मग तीनच पकडून चालू.
हां.
तीन.
तीनच्या वर दहा पाच हजार होईल ना तर एवढा आता संपला.
तीन.
आज काय, आज अजून चार गाड्या कटिंग केल्या, जरा खर्च तर विषय नाही.
हां, तर
आता त्यात महत्वाचं आहे की आता दोन महिन्याची मागणं तीन दोन अडीच ते तीन महिन्याची पिल्ल पण आली ती.
बरोबर,
हां.
आता ते पिल्लू धरलंय आपण.
ते म्हणजे साधारणतः अजून पाच सहा पाच महिन्यात तर घड बाहेर जाईल.
हां.
हा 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 हा.
ती एक उत्पन्न, ती वेगळा विषय सोडा.
हां.
म्हणजे ऊसाचं एक जास्त तर इथं दोन हातात यायची परिस्थिती आहे अठरा वीस महिन्यात.
हां. हाय. होय होय.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक खर्च वजा जाता मनापासून, म्हणजे एक अंदाजे सांगत आहे तुम्हाला, खर्च जाऊन कितीची बाग होईल असं वाटतं तुम्हाला?
हं.
काय तुम्हाला काय कोणी इन्कम टॅक्स विचारणार नाही किंवा काय नाही, ही शेतीचं उत्पन्न आहे
नाही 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 नाही. हां, साधारण सतरा अठरापर्यंत जाईल.
जाईल.
हां, बरोबर आहे.
म्हणजे शेतकरी स्वतः सांगतात होय, काहीच अडचण नाही, सरळच हिशोब आहे आजच्या घडीनं. आणि आता इथून पुढची अशी परिस्थिती आहे का रेटच खाली येणार नाही, कारण बागाच नाही.
नाही नाही बघा.
हं.
म्हणजे माल एवढा शॉर्टेज होणार आहे पुढं का हा येत अजून एक दोन रुपये वाढीवच होईल, पण कमी काही येणार नाही.
होय.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये आज इथलं करकंब गाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, इथले पांढरे बंधू आणि यादव साहेब यांची ही सगळी केळीचं व्यवस्थापन नियोजन हे तुम्ही बघितलेलं आहे. शेतकरी बंधूंना माझी एक रिक्वेस्ट आहे की एक नाही, दोन नाही, तीन चार ठिकाणी जाऊन अशा प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या भेटी बघा, घ्या, बोला आणि मग त्याच्यानंतर तुम्ही टिश्यू कल्चर केळी रोपांची निवड करा. नाहीतर काय होतं, सुरुवातीला जर रोपामध्ये फसगत झाली तर मग पुढच्या सगळ्या गोष्टी चुकत जातात. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगतो, सुरुवात कशी होते त्याच्यावर त्या गोष्टीचा शेवट अवलंबून असतो. आणि त्याच पद्धतीनं आज एकदम चांगल्या पद्धतीची बाग ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, एक्सपोर्ट चालू आहे, दर चांगला मिळतोय आणि सगळ्या बाजूनी एक चांगली परिस्थिती या बागेला मिळाली. एक शेवटचा प्रश्न, ह्या सगळ्या दहा महिन्यात निसर्गानं काय म्हणून धोका दिला, अडचण आली?
निसर्गानं धोका दिला म्हणजे पाऊस कमी ह्या वर्षी.
हम्म.
पाऊस असता तर अजून ह्याच्यापेक्षा
आणि
लय फरक पडला असेल, उजळून दिसला असं.
म्हणजे जूनमध्ये पाऊस जर असता तर काय झालं असतं?
हा,
हा, अजून बी आवरेला थोडं
हा
ॲव्हरेजला बी वाढ बी चांगली
चांगलं वाढ पण
हा
झाली असेल.
झाली असती की.
हा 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 कमी झाली, पाऊसच
मुळात वाढ थोडी हाईट म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी, कसलाच पाऊस नाही.
कसला पाऊस नाही.
नाही.
हे आता पडलाय नेमका अवकाळी पडलाय, आज शूटिंग
हा
हा.
करतोय आदल्या दिवशी पडलाय, म्हणजे पाऊसच नाही थोडक्यात.
हा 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 नाही
नाही नाही, पाऊसच नाही.
तर हा
कमी पाण्यावर अगदी मोजून पाणी होतं.
मोजून.
तासावर आज दोन तास सोडलं म्हणजे एक दोन दिवसांनी दोन तास सोडायचं.
हम्म. तर शेतीचं उत्पन्न असो किंवा केळीचं उत्पादन घ्यायचं असेल तर एकतर व्हरायटी, त्यानंतर जमीन, शेतकऱ्याचे कष्ट, वातावरणाची साथ, अशा एक चार ते पाच गोष्टी त्या, त्यानंतर असं एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आणि उत्पादन हे तुम्हाला बघायला मिळते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील तुम्हाला सक्सेस स्टोरी किंवा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला बघता येतील. ज्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष इथे येऊन बघणं शक्य नसेल, ह्यांची एक सक्सेस स्टोरी यूट्यूबवर आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि तिथून ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये केळीची लागवड करत असताना आधी पूर्व अशा शेतकऱ्यांच्या मुलाखती बघा किंवा अशा शेतकऱ्यांचे काय आदर्श घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही टिश्यू कल्चर केळी रोपांची निवड करा. धन्यवाद.